नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर नाश्ता सेंटरसारखे उपीट किंवा उपमा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. खूप छान असे मऊसूत आणि चटपटीत चवीला असे उपीट तयार होते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे आपण उपीट करण्यासाठी कढई तापायला ठेवलेली आहे आणि रवा घेतलेला आहे मी, दीड वाटी रवा आहे हा. कमी गॅसवरच रवा भाजायचा आहे. येथे मी तेलाचा अगदी कमी प्रमाणात वापर करून उपीट किंवा उपमा बनवणार आहेत. खूप छान असा होतो. तर आता येथे कमी गॅसवर मी रवा भाजायचा आहे. रवा असा थोडासा गुलाबी रंगावर येईपर्यंत असा भाजायचा आहे किंवा तपकिरी रंगावर येईल असा भाजायचा आहे. हळूहळू रवा आपला भाजत आहे. बघू शकता थोडासा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आता आपला रवा भाजलेला आहे ना चांगला, तर आता रवा एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. इथे मी एक वगळी तेल टाकलेले. अगोदर एका वगळीत थोडंसं आलं तर आणि नंतर मी अर्धी वगळी घेतली, म्हणजे जो एक वगळीलासुद्धा तेल कमी आहे. तर आता हे तेल ताम चांगलं तापलं ना तर त्यामध्ये एक चमचा मोहरीच्या टाकायची आणि फोडणी जर कडक बसली ना तर उपीट खूप छान होते. आणि एक चमचा जिरे टाकलेले, जिरे छान असे फुलू द्यायचे आहे आणि आपला घरचा ताजा असलेला कढीपत्ता आहे ना तो छान देखील असा कडक करायचा आहे. आणि कांदा घेतलेला आहे मी दोन लहान आकाराचे कांदे असे बारीक कापून घेतलेले आणि कांदे ना असे गुलाबी रंगावर असे परतून घ्यायचे. कांदा चांगला परत परतला की मग त्यामध्ये आपण काय करणार आहे, थोडंसं उडदाची डाळ जी असते ना आपली, आपण जी याला वापरतो बिना सालीची इडलीसाठी वापरतो ना, तर ती डाळ घेतलेली आहे आणि ती डाळ थोडीशी अशी चांगली भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. कांदा एका साईडला सार बाजूला करून द्यायचा आहे आणि त्यामध्येच आपली डाळ भाजायची. डाळ चांगली अशी फुलते बघा. आणि ही डाळ डाळ जर वापरली ना तर उपमा खूप छान होतो. आणि माझ्या मुलींना हा शनिवारी शाळेत नाश्त्यासाठी दिला होता ना, तर त्यांच्या मैत्रिणींना खूप आवडला. त्यामुळे खूप दिवसातून अशा प्रकारचे उपीट खाल्लेले आहे, खूप छान. परत मग आमच्यासाठी मम्मीला तुझ्या करायला सांग म्हणे. आता हे आपलं उडदाची डाळ देखील चांगली भाजलेली आहे ना, तर सर्व कांदा डाळ ते सर्व एकत्र करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि कांदा चांगला परतण्यासाठी ना आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदा आणखीन चांगला परतला जातो, म्हणजे कच्चेपणा त्यातला कमी होतो. उपीटमध्ये असे दाताखाली कचकच वाजत नाही.
आणि कांदा चांगला आपला गुलाबी रंगावर चांगला परतलेला आहे ना, तर आता थोडासा बा-, साईडलाच करायचं आहे कढईमध्ये, थोडंसं तेल राहतं ना त्यामध्येच आपला बारीक कापलेल्या मिरच्या होत्या, सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आहे त्या परतून घेतल्या आहे चांगल्या आणि त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकलेले मी आहे. जर तुमच्याकडे भाजलेले शेंगदाणे नसतील ना तर तुम्ही फोडणीच्या अगोदरच तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे ते शेंगदाणे. आता माझ्याकडे होते चांगले भाजलेले शेंगदाणे, कडक भाजलेले, तर ते घेतले मी, चांगले परतून घेतले. नंतर दोन बारीक चिरलेले टोमॅटो घेतले, ते चांगले मऊसूद होऊपर्यंत परतून घ्यायचे. कांदा देखील आप-, आता आपला मऊसूद परतलेला आहे आणि टोमॅटो देखील मऊ झालेले आहे ना, तर आता त्यावेळेस टाकूया एक चमचा हळद. हळद देखील चांगली परतून घ्यायची आहे. तर आता हळद मिक्स झालेली आहे ना, आता आपण भाजलेला जो रवा होतो ना तो कढईमध्ये टाकून देऊया आणि सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. जिन्नस एकत्र झाल्यानंतर आहे ना आपण एका, अ, स्टीलच्या किटलीमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी ओतून द्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणी एकदा एकजीव झालं की त्यामध्ये एक वाटी दही घ्यायची आहे. दह्याने खूप चटपटीत अशी आंबट गोड चव येते. थोडीशी साखर टाकायची आहे त्यानंतर दही मिक्स झालं का एकदा त्यामध्ये साखर टाकायची आहे थोडीशी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मीठ टाकलं आहे मी चवीनुसार आणि इथे थोडीशी साखर देखील टाकणार आहे मी. मीठ टाकली टाकल्यानंतर आहे ना थोडीशी साखर टाकलेली आहे मी, ती माझ्याकडनं स्किप झालेली आहे. आणि नंतर वाफून घेऊया दहा मिनटासाठी. दहा मिनटं झालेले आहेत आता वाफून झाल्यानंतर झाकण काढले आणि हलवून दिलं एकदा. तर असं मऊसूद उपीट तयार झालेलं आहे. खूप चटपटीत गोड आंबट गोड असं खूप छान लागतं. असं उपीट नक्की घरच्या घरी बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.